हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर ह्या ठिकाणी मी घेतला आहे कांदा बारीक चिरून मीडियम साईजचा, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या 7-8 मी जाडसर वाटून घेणार आहे. एक हिरवी मिरची या ठिकाणी मी बारीक चिरून वापरणार आहे. तर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली आहे. त्या ठिकाणी मी 2 चमचे इतकं तेल घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल वापरू शकता. तर ह्या ठिकाणी कढई छान मस्त तापली आहे. तर मी या ठिकाणी 1 चमचा इतकी मोहरी घालणार आहे. त्यानंतर इथे 1 चमचा मी जिरे घालणार आहे. चांगलं तडतडल्यानंतर ह्या ठिकाणी मी कांदा आणि मिरची एकत्र घालून घेणार आहे. कांदा मिरची घालून झाल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. कांदा चांगला परतेपर्यंत आपण हलवत राहूया. कांदा चांगला फ्राय झाला आहे, गुलाबी रंगावर आला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी जाडसर असं लसूण ठेचून घेतला आहे, तो घालून घेते. लसूणाचा देखील कच्चेपणा जाईपर्यंत लसूण चांगला परतून घेऊया. लसूण आपला चांगला परतून झाला आहे. ह्या ठिकाणी मी मसाले ॲड करून घेते. 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा धना पावडर, मालवणी मसाला 1 चमचा, हळद 1 चमचा. मसाले सर्व मिक्स करून घेऊया. तेलात चांगले फ्राय करून घेऊया. त्यानंतर मी या ठिकाणी ॲड करते आहे टोमॅटो. टोमॅटो पण मी मोठा मोठा कट करून घेतला आहे. मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होईल लवकर. मी या ठिकाणी अर्धा चमचा इतकं मीठ घातलं आहे. तर आपण झाकण लावून एक 5 ते 10 मिनटं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत वाफून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण चेक करून घेऊया, टोमॅटो आपले चांगले सॉफ्ट झाले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ह्या ठिकाणी बटाटा ॲड करून घेते आहे. मिक्स करून घेऊया.
या ठिकाणी मी अगोदरच पाणी गरम करून घेतले आहे. तर या ठिकाणी अर्धा ग्लास इतकं पाणी वापरणार आहे. मिक्स करून घेऊया. आणि चांगली उकळी काढून घेऊया. त्या ठिकाणी मी झाकण बंद करते आहे आणि एक 10 मिनटं आपण भाजीला उकळीसाठी ठेवून देऊया. तर आपण ह्या ठिकाणी आता गरम मसाला घालून घेऊया. माझ्याकडे चिकन मसाला आहे, तो मी 1 चमचाभर घालून घेते आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आणखीन थोडं पाणी आपण कमी करूया. तर अजून आपण 5 मिनटं थांबूया आणि त्याच्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करूया. या ठिकाणी आपली बटाट्याची भाजी तयार आहे, तर तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन ज्या रेसिपी असतील त्या सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर thank you for watching.